तोंडातून झालाय, आमचा अवतार देवाचा आहे. आमच्या तोंडातून जे बाहेर पडलं पाहिजे ते झेललं पाहिजे, ऐकलं पाहिजे. सोमवंशी राजे म्हटले आम्ही ऐकू, पण वाटेल ते ऐकणार नाही. या सांगण्यावरून आरतीवर व्यवहार एवढा विकोपाला गेला. कोणत्याही क्षणी ब्राह्मण आणि सोमवंशी राजामध्ये युद्ध सुरू होणार. एवढ्या ब्राह्मणाने विचार केला की बुद्धीच्या जोरावर युद्ध जिंकणार तर त्याला शस्त्राची गरज लागते आणि शस्त्रानं फक्त युद्ध जिंकणार त्याला बुद्धीची जोड लागते. हा विचार ब्राह्मणाने केला. ब्राह्मण सूर्यवंशी क्षेत्रात गेले, ते सत्तेत नव्हते. त्यांनी त्यांना सांगितलं, राजारामच्यामध्ये वाद निर्माण झालाय, मग तुम्ही आम्ही जर दोघे एक झालो, जर युद्धाला सुरुवात झाली तर नक्कीच आपण सोमवंशी राजांचा पराजय करू. ते सोमवंशी राजांना सोमवंशांना पटलं, ते दोघे एक झाले, युद्धाला सुरुवात झाली. त्या भयानक युद्धामध्ये सोमवंशी राजांचा पराजय झाला. वाचा झाली सोमवंशी राजांची. जे राजे मारले गेले ते मेले, जिवंत होते ते बायका मुलांना घेऊन जंगलामध्ये पळून गेले. ठरल्याप्रमाणे सूर्यवंशी सत्तेत आले, नगर वगैरे वसली, पण पळून गेलेले ते सोमवंशी राजेच होते. जंगलाच्या ऊन वारा हवा घेऊन प्रजाचा खूप त्रास होत झाला. त्या त्रासाला कंटाळून काही माणसं एकत्र ती पहिली टोळी जंगलातून बाहेर पडली, नगरात आली, हात उभी राहिली, म्हटली आम्ही शरण आलाय, मला स्वीकारा. बाई म्हणे तुम्ही शरण आलात हो, मग गेलेली तुमची जमीनदारी सत्ता मिळणार नाही, गेलेली तुमची राज्य सत्ता मिळणार नाही, तुम्हाला गुलाम म्हणून राहावं लागेल, सांगत ती कामं करावं लागतील. ती पहिली टोळी सोमवंशी राजाची म्हणाली आम्हाला आमची जमीन नको, आम्हाला आमची सत्ता नको, आम्ही गुलाम म्हणून राहायला तयार आहे, सांगत ती कामं करायला तयार आहे. हे ऐकल्यानंतर मित्रांनो गुलाम म्हणून कामं दिली. एका सांग लोकांना धंदा करतो लोहार झाला, दुसऱ्या सांग लाकडाचा धंदा करतो सुतार झाला. हे साळी माळी केली कामे गोष्टी नाही धंदा सुतार लवार कुंभार गावाचे बारा बलुतेदार. ही पहिली शरण आलेली सोमवंशी राजांची टोळी आहे. हे साळी माळी केली कामे गोष्टी नाही धंदा सुतार लवार कुंभार गावातले बारा बलुतेदार, याची लोकसंख्या बावन्न टक्के आहे, जातीची संख्या साडेचार हजार आहे. ह्या पहिल्या टोळीला पहिल्यांदा ह्या देशात एक नाव कोणी दिलं असेल तर ते नाव दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ते नाव म्हणजे other backward class O B C इतर मागासवर्गीय. बावन्न टक्के देशाचे मूळ मालक, त्या देशाचे राजे. अजून काय जंगलात राजा राहिलं तर त्यांना कळालं पहिल्या टोळीला शिकार केलाय, त्यातले आणखी काय राजे एकत्र आले, ती दुसरी टोळी तयार झाली. ती पण म्हटले आपण जाऊया शरण. पण त्या दुसऱ्या टोळीचा नायक तयार होता, तो म्हणला जायचं पण लई नाग असं झालं काय, आधीच वेळ तर दोन हात वर पडले, जाऊया म्हटले काय होते. म्हणून ती दुसरी टोळी जंगलातून बाहेर पडली. पहिली नगरात गेली होती, दुसरी नगरात नाही गेली, गावाच्या बाहेरच येऊन तुंबली. यांना कळालं दुसरा एक ग्रुप शरण आलाय. एक स्त्रियाला म्हणजे काय त्या दुसऱ्या टोळीचा नायक म्हटला आलोय पण लई नाग घासायला का काय वेळ आल्यावर बघून घे सांगायला आलोय म्हटलं. माझ्या बांधवानो, वेळ आल्यावर बघून घे सांगायला आलोय म्हटल्यानंतर त्या एका वाक्यासाठी त्या दुसऱ्या टोळीवर पाच बंद्या घातल्या. पाच गावबंदी घातली, स्पर्शबंदी घातली, लोटाबंदी घातली, रोटी बंदी घातली, बेटी बंदी घातली. ती दुसरी टोळी म्हणजे मांग, म्हाळ, ढोर, चांभाराच्या एकोणसाठ जाती महाराष्ट्रात, केंद्रात पंधराशे जाती, त्यांची लोकसंख्या तेरा टक्के. आणि बाबासाहेबांनी घटनेत नाव दिले त्याला शेड्यूल कास्ट. वेळ बघून सांगायला म्हटलं माझा बांधवानो, पाच बंद्या गावबंदी. आज मांगा महाराजा माणूस गावा दिवसाला बारा वाजता त्याची सावली त्याच्या पायातच पडली पाहिजे, लागून सुपारीची बंदी. लोटाबंदी घातली, मांगा महाराजा माणूस रस्त्याने जाताना त्याच माझ्याची झतलप झाली तर बाहेरच फुटकं कप असायचं, तूच घे तूच पे तूच धो तूच ठेव, सन्मानानं त्याचा कप मांगा महाला कोणी दिला नाही. रोटी बंदी घातली, मांगा महाराजा हात त्याच्या भाकरी भाकरी काढून घेऊन कुत्र्या मांजराला टाका, पण माणसाला देऊ नका. पण पाचवी बंदी सुरूच आहे, आहे का नाही? बेटी बंदी. सैराट बघितला का नाही? मारली की नाही शेवटी दोघं? बेटी बंदी घातली. नुसत्या पाच बंद्या घातल्या माझ्या बहिणो. थोडा म्हणजे दुसऱ्या टोळीच्या बाजूला गावची घाण, त्या घाणीतून मेलेली जनावर येऊ लागली. दुसरी टोळी पोटाची खळगी भागवण्यासाठी मेलेली जनावर खाऊ लागली. हे मोठ्याचा नाद असा लागलाय, हाऊस म्हणून खाल्लेलं नाही आपण. आणि मग बाबासाहेबांनी प्रश्न विचारला, रे हा समाज जगलाच कसा आणि इथपर्यंत आलाच कसा? अजून काय त्यांना जाता त्यांना कळाला रे दुसऱ्या टोळीचा हालाल चाललाय, मेलेलं खायची पळायला. आणि ते म्हणाले रे तिथं जर मेलेले खाण्यापेक्षा पळतेले हरणं मारून फळायच म्हणजे कशाला जाणार? अजून आमचं बांधव जंगलामध्ये उरी लागले, हरणं मारून टाकलाय. ते आहेत आदिवासी, शेड्यूल ट्राईब साडेसात टक्के आदिवासी, साडेसात टक्के, एस सी तेरा टक्के, ओपन ओबीसी बावन्न टक्के. कोण झाला ख्रिश्चन, कोण झाला बौद्ध, कोण झाला शीख, कोण झाला मुस्लिम, कोण झाला ख्रिश्चन? आम्ही झालो ना. अशी अल्पसंख्याक दहा बारा टक्के एका कुळात, एका रक्तात, एका नात्यात या देशाचे आम्ही राजे असताना या ब्राह्मणांनी वर्ण जात पोट जात करून आम्हाला एकमेकापासून फोडून ठेवलं, निसटून ठेवलं.